नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज दहा मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या सर्वांना नीट यू जी दोन हजार तेवीसमध्ये last admitted candidate of private college B M S private Ayurveda कॉलेजेसमध्ये सर्वात शेवटच्या कट ऑफमध्ये किती राहिलेला आहे कॅटेगरी वाईज, त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता गेल्या वर्षी बी एम एससाठीचा म्हणजे एकूण C E T cell counselling प्रोसेसमध्ये एकूण तीन किंवा चार प्रकारे चालत असते. एकतर ग्रुप ए, त्यामध्ये M B B S B D S, group बीमध्ये B M S, B U M S आणि B H M S, group सीमध्ये physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy आणि बी पी ओ अशा प्रकारचे कोर्सेस चालू असतात. आणि चौथा न जो काही पार्ट डी असतो त्याला आपण बी एस सी नर्सिंग असं म्हणतो. ग्रुप बीमधील सर्व जे round B M S, B U M S आणि बी एच एम एसचा जो राऊंड गेल्या दोन हजार तेवीसमध्ये झालेले होते, त्यामध्ये जवळपास राऊंड वन टू ज्याला आपण मॉपअप म्हणत होतो त्याला गेल्या वर्षीपासून mop up three round number three असं म्हटलं आहे. त्यामुळे राऊंड नंबर वन, टू आणि थ्री या तीन राऊंडनंतर पुन्हा online stray vacancy round one two three four five पाच झाले होते, कारण प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला बे काही वेगवेगळ्या कॉलेजेस आलेले होते. नवीन नवीन कॉलेज आल्यामुळे गेल्या वर्षी पाच राऊंड झाले होते. आपण या व्हिडिओमध्ये कॅटेगरीनुसार <clears throat> जे काही ओपनपासून ते संपूर्ण कॅटेगरीला महाराष्ट्र राज्यातील शेवटचा विद्यार्थी कॅन्डि कॅन्डिडेट जो आहे तो लास्ट ॲडमिटेड किती स्कोअरला झाला आहे याच्यावर याच्यावरती आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता ओपन ह्या कॅटेगरीचा आपण विचार करायला गेलं तर राऊंड वनमध्ये तीनशे साठला सर्वात लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट प्रायव्हेट कॉलेजमध्ये झाला होता, परंतु तोच ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र दोनशे सत्त्याऐंशी एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि सव्वीस हजार सातशे पाच एवढा आपला जो एस एम एल होता त्या विद्यार्थ्याला सुद्धा गेल्या वर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये बी एम एसचं कॉलेज प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर पुढची ई डब्ल्यू एस कॅटेगरी आहे, ती प्रायव्हेट कॉलेजमध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरी नसते, <clears throat> त्यामुळे त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती आपली ओ बी सी कॅटेगरी. जी ओ बी सी कॅटेगरीला मात्र लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट फर्स्ट राऊंडमध्ये हा तीनशे अठ्ठावन्न मार्काला होता आणि राऊंड स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या पाचव्या राऊंडमध्ये मात्र दोनशे शहाऐंशी एवढ्या मार्क्सला असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा बी एम एसचं प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं होतं. त्यानंतर <clears throat> S C आपण जर पुढची कॅटेगरी पाहायला गेलं तर एन टी वन ही कॅटेगरी आहे. वन एन टी वन कॅटेगरीसाठी तीनशे पन्नासला पहिल्या राऊंडमध्ये कट ऑफ होता, तो round five online stray vacancy राऊंडमध्ये हा तोच राहिला आहे आणि स दोनशे सत्त्याऐंशी एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं आहे. एन टी <clears throat> त्याचबरोबर आपल्याला व्ही जे डी टी, आपण ज्याला व्ही जे डी टी म्हणतो, त्या विद्यार्थ्यांना मात्र व्ही जे कॅन्डिडेटला मात्र जो ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये दोनशे चौऱ्याऐंशी एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट राहिलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी वन, ज्याला आपण एन टी बी म्हणतो, ते मात्र last admitted candi candidate in online stray vacancy round दोनशे सत्त्याऐंशी एवढा राहिला आहे आणि पहिल्यांदा मात्र तीनशे पन्नास एवढा कट ऑफ राहिलेला आहे. एन टी सीमध्ये तीनशे साठ पहिल्या राऊंडमध्ये कट ऑफ राहिला होता, तो आपल्याला शेवटपर्यंत कमी होत जाऊन दोनशे एकोणऐंशी किंवा आपण दोन two seventy nine N T सीमध्ये राहिलेला आहे. एन टी डीमध्ये तोच कट ऑफ जो आहे तो दोनशे शहाऐंशीपर्यंत राहिला आहे, मात्र पहिल्या राऊंडमध्ये तीनशे सत्तावन्न असा प्रकारचा होता. नंतर एस सी कॅटेगरीसाठी मात्र तीनशे चाळीस एवढा कट ऑफ हा फर्स्ट राऊंडमध्ये होता आणि फायनल कट ऑफ जो राहिला तो दोनशे सत्त्याऐंशीपर्यंत राहिलेला आहे. आणि S C category S T category आहे त्याला मात्र दोनशे अडोतीस मार्काला पहिल्या राऊंडमध्ये पहिल्या राऊंडमध्ये प्रायव्हेट प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं होतं आणि ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र दोनशे शहा सॉरी दोनशे वीस मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. वास्तविक पाहता हा सगळा लेखाजोखा पाहिला तर एस सीपासून ते N T one two three V J, O B C आणि ई डब्ल्यू एस आणि ओपन या सर्व कॅटेगरीला सर्वात शेवटचा ॲडमिटेड कॅन्डिडेट आहे तो मात्र आपल्याला समानच एक दोन मार्कामध्ये फरक असं दिसतो. तर असं का दिसत आहे? तर खूप वेळा बऱ्याच अंशी ज्यावेळेस हायर मेरिटचे जे कॉलेज बी एम एसचे असतील, गव्हर्नमेंट असतील किंवा प्रायव्हेट असतील, त्यामध्ये मात्र कट ऑफच्या रेंजमध्ये खूप सारा बदल किंवा फरक असताना आपल्याला पाहिलेला होता. परंतु अगदी शेवटच्या लेवलचा जो कट ऑफ असतो तो मात्र अगदी दोन तीन लेवलचा दोन तीन मार्काचा फरक असतो. इकडेच नव्हे तर B M S M B M एसमध्ये सुद्धा अगदी last admitted candidate in Maharashtra असं जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षीचा अभ्यास स्टडी करायला गेलं तर दोन पाच मार्कामध्येच फरक राहतो. परंतु हायर मेरिटच्या जो कॉलेजेस आहेत त्यामध्ये मात्र आपल्याला खूप साऱ्या गोष्टी आपल्याला व्हेरिएशन्स असताना दिसतात. कशामुळं? <clears throat> तर ओपन कॅन्डिडेटचा विद्यार्थ्यांचे जे जे काही सीट वेकंट राहिलेले असतात ते शेवटच्या कॅटेगरीमध्ये अगदी E W S, O B C किंवा सर्व राहिलेले कॅन्डिडेट्स जे आहेत त्या सेम मार्कवरती येत असतात. त्यामुळं ओपनचा पण कट ऑफ आणि बाकीचा सर्वांचा कट ऑफ फारसा व्हे व्हेरिएबल राहत नाही. कट ऑफ लेवलला, लास्ट कट ऑफ लेवलला फारसा व्हेरिएबल राहत नाही. <clears throat> गव्हर्नमेंट एम बी बी एसचा सुद्धा गेल्या वर्षी आपण पाहायला गेलं तर दोनशे त्र्याऐ पाचशे त्र्याऐंशी हा एम बी बी एसचा कट ऑफ राहिला होता, परंतु ई डब्ल्यू एसचा सुद्धा तिथेच पाचशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीपर्यंत राहिला. ओ बी सी अगदी एकोणऐंशीपर्यंत गेला. म्हणजे अगदी दोन तीन मार्कामध्ये फरक राहत असतो हा last admitted candidate in private college किंवा गव्हर्नमेंट कॉलेजसुद्धा. म्हणजे शेवटचं कॉलेज मात्र ज्यावेळेस आपल्याला मिळत असतं त्याच्यामध्ये फारसा फरक आपल्याला दिसत नाही. एकंदरीत <clears throat> हा जो महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट बी एम एस कॉलेजेसमध्ये गेल्या वर्षी दरम्यान सर्व कॉलेजेसची संख्या ही बी एम एस कॉलेजेसची संख्या सर्व एकशे सात एवढी झालेली होती. त्यामध्ये गव्हर्नमेंटचे एकवीस कॉलेजेस आणि बाकीचे सर्व बी एम एस कॉलेजेस आहेत. ह्या सर्व कॉलेजेसमध्ये आपल्याला संख्या कट ऑफ हा एवढा खाली का आला, तर बऱ्यापैकी नवीन नवीन कॉलेजेस वाढताना दिसलेले आहेत. गेल्या दोन वर्षामध्ये खूप सारे तब्बल वीस बावीस कॉलेजेसची संख्या वाढत गेली, त्यामुळे हा कट ऑफ हा वरचेवर कमी होत गेलेला आहे. एकंदरीत हा जो last admitted candidate in B M S Maharashtra राज्य in private Ayurvedic medical colleges हा जो सब्जेक्ट आहे तो तो जर तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.